श्रीहरी ज्वेलर्सचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. दत्तनगर, जांभूळवाडी रोड, आंबेगाव बुद्रुक येथील श्रीहरी ज्वेलर्सचा वर्धापन दिन विविध सामाजिक उपक्रमाने साजरा झाला. वर्धापन दिनाचे औचित्य साधून महिला भगिनींसाठी भव्य लकी ड्रॉ कुपनचे आयोजन करण्यात आले. यामध्ये परिसरातील महिला भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सहभाग नोंदवला. लहान मुलांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला. Fridge, L E D T V, cooler, mixer आदींसह विविध संसार उपयोगी वस्तू लकी ड्रॉ विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आल्या. तसेच सहभागी प्रत्येक महिला भगिनींना महाराष्ट्राची शान पैठणी साडी भेट देण्यात आली. या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून विजेत्यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी नितीन दायगंडे, रेवण सिद्ध सुळे, नितीन अंकू, स्वामी भक्त उद्योजक काळूराम चव्हाण, अभिनेते निखिल निगडे आदींसह दत्तनगर कात्रज परिसरातील नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
मी नितीन दाईंगडे, श्रीहरी ज्वेलर्स हा व्यवसाय मी दोन वर्षापूर्वी चालू केला आहे दत्तनगर कात्रज येथे. आम्ही आज दुसऱ्या वर्धापना दिनानिमित्त इथे लकी ड्रॉचा कार्यक्रम ठेवलेला. हजार दीड हजार महिलांनी इथे सहभाग घेतलेला होता. त्यामध्ये आपण सात प्राईज काढलेले होते. त्या प्राईजमध्ये fridge, washing machine, T V, cooler, mixer अशा बऱ्याच इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या. तसेच आपण ज्यांना बक्षीस लागले त्यांना ते बक्षीस प्राईज दिलेलेच आहेत, पण ज्यांना प्राईज मिळाले नाही त्यांना आपण प्रत्येक महिलेस ज्यांच्याकडे कुपन आहे त्यांना आपण पैठणी दिलेले आहेत. परिसरातील नागरिकांना आपण एवढंच सांगू इच्छितो की आपल्याकडे दागिने जे आहेत ते पूर्ण आपण हॉलमार्क एच I D हॉलमार्कमध्ये बावीस कॅरेटमध्ये विकतो आहे. तसेच आपल्याकडे चांदीच्या पण वस्तू सगळ्या चांगल्या प्युरिटीच्या आहेत, भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत. एकदा तुम्ही अवश्य भेट द्या.
मी श्वेता सुमित शिर्के. श्रीहरी ज्वेलर्समध्ये मी जवळजवळ तीन वर्षापासून येते इथं खरेदीसाठी, ह्याच्यासाठी. पण लकीनी म्हणलं घ्यावा आपण पण एक कुपन घेतलं आणि हे केलं, ती पहिला नंबर आला आणि फ्रीज. एकदम खूप आनंद होतोय. सगळ्यांमध्ये एवढ्या लेडीज होत्या, सगळ्यांमध्ये म्हणजे नाव येणं पण हेच असतं, पण खूप मोठं हे झालं, आनंद खूप होतोय.
नमस्कार, मी निखिल निगडे. आज श्री हरी ज्वेलर्स यांचा द्वितीय वर्धापन दिन या ठिकाणी पार पडतोय आणि आमचे मित्र नितीन दाईंगडे आणि मामा या ठिकाणी दोघांनी अतिशय कष्टातून या ठिकाणी हा व्यवसाय उभारला होता. दुसऱ्या वर्षात हा ज्वेलर्स या ठिकाणी पदार्पण करतंय आणि अतिशय या ठिकाणी आज लकी ड्रॉ निमित्त त्यांनी एक दोन वर्ष पूर्ण झाली म्हणून लकी ड्रॉचं आयोजन केलं. यामध्ये T V, fridge, washing machine, mixer, electric शेगडी अशी विविध बक्षिसं महिलांना जिंकण्याची संधी होती. ज्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणावर खरेदी केली होती त्यांना या ठिकाणी लकी ड्रॉ कुपन देण्यात आलं होतं आणि आज तो लकी ड्रॉ आज या ठिकाणी संपन्न झाला आणि सात भाग्यवान महिला असतील, कस्टमर असतील, त्यांनी आज बक्षिसं जिंकली आणि ज्यांना बक्षिसं जिंकता आली नाही, ज्यांच्याकडे कुपन होतं त्यांना प्रत्येकाला आ, या ठिकाणी महाराष्ट्राची शान असलेली, अस्मिता असलेली पैठणी या ठिकाणी देण्यात आली आहे आणि श्रीहरी ज्वेलर्स या ठिकाणी दुसऱ्या वर्षात पदार्पण करत आहे. त्याबद्दल त्यांचे मी निखिल निगडे मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्रीहरी ज्वेलर्समधून मी कुपन घेतले होते खरेदीवर आणि त्याच्यामध्ये मला लकी ड्रॉमध्ये वॉशिंग मशीन आणि कूलर लागलेला आहे.